I News.
Satana नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार वेग घेत असताना प्रभाग क्रमांक 5 मधील भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. माजी नगराध्यक्ष सुनील दोधा मोरे, नगरसेवक पदाच्या उमेदवार सोनाली दत्तू बैताडे तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार योगिता सुनील मोरे यांनी उपनगरांमध्ये भव्य प्रचार रॅली काढली. रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमची उमेदवारी ही प्रभाग तसेच संपूर्ण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आहे. केलेल्या कामांच्या आधारे मतदारांचा विश्वास आमच्यावर आहे, असा विश्वास सुनील मोरे यांनी व्यक्त केला. प्रचार रॅली दरम्यान जिजामाता शाळा परिसर, पाठक मैदान, ठगुमाई नगर, सदानगर, श्रमिक नगर, परशुराम नगर, पंडित धर्माजी पाटील नगर आदी उपनगरांमध्ये उमेदवारांनी घरोदारी भेट देऊन मतदारांशी संवाद साधला. सत्तेत असताना करण्यात आलेल्या विविध विकास कामांची चित्रफीत चौका चौकात दाखवण्यात येत असून त्याला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. रॅलीत मोठ्या प्रमाणावर तरुणाई सहभागी झाल्याने प्रचार अधिक जोमात सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. उमेदवारांनी विकासाच्या कामांवर विश्वास ठेवून मतदान करण्याचे आवाहन नागरिकांना केले.
संपूर्ण satana शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचारार्थ अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर नागरिकांमध्ये देखील उत्साह आहे. नागरिकांना विकासाची चाहूल लागलेली आहे. 5 वर्ष विकास झाला आणि पुढचे 50 वर्षासाठी येणाऱ्या 5 वर्षाचा विकास जनता पाहत आहे. त्या दृष्टिकोनातून या प्रभाग क्रमांक 5मध्ये आज नगराध्यक्षाचे उमेदवार योगिता मोरे, नगरसेविकेच्या उमेदवार सोनालीताई बैताडे आणि मी स्वतः देखील सुनील मोरे या नात्याने या प्रभागामध्ये आहे. त्या दृष्टिकोनातून आज संपूर्ण प्रभागामध्ये फिरल्यानंतर नागरिक फक्त विकासालाच मतदान करतील, भाजपलाच मतदान करतील आणि नागरिक संपूर्ण उमेदवार भारतीय जनता पार्टीचे satana शहरातील सर्व उमेदवार निवडून आणतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.